Audio Jungle. Audio Jungle.
प्रतिसाद आपण म्हणतो त्याला, तो या विभागामध्ये आहे. म्हणजे मागच्या वेळेला जी मिटिंग झाली त्याच्यानंतर आता मला असं वाटतं त्याच्यापेक्षा जास्त लोक जमलेली आहेत, दुप्पट जमलेली आहेत. म्हणजे थोडक्यात काय, या विभागामध्ये विरोधकांकडे सगळे जिल्ह्याचे नेते आहेत आणि ह्या विभागामध्ये आपल्याकडे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद वार्डच्या वरती नेतेच नाही, बरोबर की नाही? म्हणजे नेते असतील तरच संघटना टिकते किंवा पक्ष टिकतो असा नाही, तर तळागाळातला शिवसैनिक पक्ष टिकवतो हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे आज तुम्ही आम्ही सगळ्यांनी टिकवलेला हा पक्ष आहे. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने ह्या तिघांनी पण आज जी काय हिंमत दाखवली ती सगळ्यांनी तुमच्या जीवावर दाखवले, कारण त्यांना पण माहिती आहे की इथला शिवसैनिक आणि इथला शाखा प्रमुख असेल किंवा छोटा गावातला पदाधिकारी असेल तो हल्ला नाही. पण हे सगळं करत असताना आपण एवढ्यावरच थांबून जमणार नाही. आपल्याला ह्या तिघांच्या हिमतीला तुमची दाद तर पाहिजेच, पण तुमची सोबत मिळणं फार गरजेचं आहे. कारण ते त्यांच्या आविर्भावामध्ये बोललेले आहेत, त्यांच्या आविर्भावामध्ये ते काम करतायत, त्यांना असं वाटतं की आपण हे करू, जिंकू, लढू. पण तुम्ही पण शेवटपर्यंत साथ द्या, कारण ज्यांना दिलीत ते सगळे सोडून गेलेत, ज्यांना तुम्ही मोठे केलेत ते आता तुमच्याकडे बघत पण नाही. पण हा आपल्यातलाच तिन्ही पण लोक ही आपल्यातलीच आहेत आणि आपल्याबरोबर काम करणारी आहेत. आपण सांगू तसं ते काम करणार आहेत. ते येऊन फक्त स्टेजवर बसत होते, पण हे तुमच्या बरोबरीनं राहून तुमच्या खुर्च्या लावण्यापासून ते अगदी टेबल लावण्यापासून काम करणार आहेत. म्हणजे ह्यांना अजून, हे अजून ग्रासरूटलाच आहेत, हे अजून हवेत गेलेलं नाही. त्यांनी हवेत जाऊ नये. ज्यांचा विश्वास संपादन करून तुम्ही मतदान घेणार आहात किंवा जिंकणार आहात तर त्यांच्या बरोबरीने राहावं एवढीच तुमच्याकडनं त्यांची अपेक्षा आहे, जशी त्यांच्याकडून आपण अपेक्षा व्यक्त करतो त्याप्रमाणे. म्हणून सरपंच झालात, सरपंच झालात नंतर तुम्हाला गावचा विकास कसा करावा हे कळलं तर तुम्हाला आता पंचायत समिती सदस्य व्हायचं आहे, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे. आपल्या ह्या विभागामध्ये तर जिल्ह्याची मोठमोठी पदं आपण इथं ज्या शासकीय पदं घेतलेली लोक आहेत, पण आज त्यांची अवस्था अशी आहे की त्यांना आता वेळ आली का तर आपल्याला खाली लढायची वेळ आली. आता जर पाहिलं तर बघा, एक अंदाज घ्या तुम्ही की हिंमत माणूस कधी हरतो, जेव्हा आपल्या बरोबरचा तळागाळातला शिवसैनिक आपली साथ सोडतो त्यावेळेला किती मोठ्या वरती गेलेला माणूस सुद्धा फार जमिनीवर येतो. बघा, ही वेळ येते. आणि ते कोणाचं ऐकून, जो काल परवा झालेला आपल्या मागचा मागणा येऊन जेव्हा पुढे जातो आणि तो नेता होतो आणि तो जेव्हा शिकवायला सुरुवात करतो तेव्हा गप गुमान आपल्याला त्याचं ऐकायला लागतं. ही वेळ आपल्यावर येऊ नये असं वाटत असेल तर आपल्या बरोबरच्या लोकांना घेऊन आपल्याला चाललं पाहिजे आणि तरच आपण ह्याच्यामध्ये नक्की यशस्वी होऊ असं मला वाटतं. आपल्याला इथं कोणाला घाबरायची गरज नाही आहे, आपल्याला आपलं काम करायचं आहे. इथं कोणी, मला तर वाटतं इथं कोणी दादागिरी करणार नाही. आमचा चौक वार्ड सोडला तर कुठं असं भीतीचं वातावरण नाही, ह्या वार्डात तर अजिबात नाही. जर आम्ही चौक वार्डामध्ये काय करू शकतो तर तुमच्या वार्डामध्ये अजिबात घाबरू नका.
कारण ज्या पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने काम करतो ना, त्यांच्याकडे काय आहे माहिती आहे का? त्यांच्याकडे फक्त पैसा आहे, माणसं नाही आहेत. ते फक्त त्याच्या जीवावरच करायला बघतायत. पण आता ते दिवस गेले.